ajitpawar महायुतीमध्ये शोभणार नाहीत असा थेट निशाणा jitendraawhadांनी अजित पवारांवर लगावलेला आहे. तर युतीमध्ये खडा कसा टाकायचा अजित पवार पवारांना माहिती. अजित पवारांनी मुख्यमंत्री त्यांचा शिंदेंवर राग आहे असं सुद्धा वक्तव्य आव्हाड यांनी केलंय.
असे आहे, मुख्यमंत्र्यांबद्दल त्यांचा राग आहे, मला माहिती आहे आणि हे काय लपलेलं नाही आहे. आजकाल त्यांनी बोलूनच दाखवलं. हा, हे दादा आहेत ना, हे अलायन्समध्ये शोभणारेच नाहीत, कारण का त्यांना स्वतःच्या बा-, स्वभावाला मुरडच घालता येत नाही. त्यांना नेहमी अलायन्स पार्टनर जे असतात त्यांना चिमटे काढायची सवयच असते आणि त्यामुळे ते शांत बसूच शकत नाही. आता मुख्यमंत्र्यांवर, मुख्यमंत्री आहेत, काय बोलायची गरज आहे?
आपण का?
मुख्यमंत्र्यांनी लोकसभेत किती पैसे वाटले, तुम्हाला काय करायचंय? तुम्ही नाही वाटले? अलायन्समध्ये मीठ कसं टाकावं हे अजितदादांकडनं शिकावं. दोन हजार चौदा पूर्वी जे आमची युती तुटली, म्हणजे जे आमचं झालं त्यातलं कारणीभूतच ajitpawar. ajitpawar सरकारमध्ये असताना सुद्धा ह्याची फाईल मागव, त्याची फाईल मागव, ह्याची मिटिंग घे, त्याची मिटिंग. अरे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात फक्त, ते असंवैधानिक पद आहे. तुमच्या प-, तुमच्या त्या ह्याच्या मर्यादित राहा ना. तुम्ही प्रत्येक डिपार्टमेंटची मिटिंग बोलवणारे कोण, असे कित्येक मंत्री म्हणायचे. फक्त पवार साहेबांमुळे कोणी बोलत नव्हतं की जाऊ दे बाबा, पवार साहेबांना राग येईल.
म्हणजे दोन हजार चौदाला जे काँग्रेस राष्ट्रवादीचं नुकसान झालं त्याला अजित.
ते केवळ ajitpawar जबाबदार आहेत.